हा, कुठून आलेले आहेत?
आम्ही इथेच आहे, प्रॉपर पुण्यामधले.
पुण्यामधीलच आहेत का? ते तुम्ही समजा श्रीमंत झाले तर तुम्हाला काय करायला आवडेल?
काय, न्यू न्यू कार्स खरेदी करा.
हो का? तुला भैया?
मला घर घ्यायला आवडेल.
हो.
मला स्पोर्ट्स अकॅडमी टाकायची.
हो का?
हो, मला पूर्ण करायची ती पहिल्यांदा मी फोकस करेल त्याकडे.
हा.
आणि आई वडील तर माझी फर्स्ट प्रायोरिटी आहेच.
हा. का मिसेस आल्यावर?
मिसेस मिसेस सेकंड प्रायोरिटी माझी, फर्स्ट फॅमिली.
मिसेस आल्यावर बदलून तर जाणार नाही?
नाही नाही, अजिबात नाही.
मला बाहेर देशात असं फिरून यायचं, असं ट्रॅव्हलिंग खूप आवडते मला.
हा, विदेशामध्ये.
हा, विदेशामध्ये फिरून यायचं.
हो का? तुला भैया?
माझं स्वप्न अमेरिकेला जायचं आहे.
हो का?
फर्स्ट टाइम तिथं जाणार अमेरिका.
बापरे. कुठून आलेले आहेत?
शिरोळवरून.
हो का? तुम्ही भविष्यामध्ये श्रीमंत झाल्यावर काय करसाल? तुम्हाला काय करायला आवडते?
श्रीमंत झाल्या म्हणजे आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायला आवडेल.
हम्म,
एक आई वडिलांसाठी एक चांगलं त्यांच्या स्वप्नाचं स्वप्नपूर्ती घर घर बांधायला आवडेल.
हा, हम्म,
त्यांना गाडीतून वगैरे फिरायला, त्यांचं सगळं त्यांच्या ज्या इच्छा होत्या लहान पहिल्यापासून त्या पूर्ण करायला आवडतील.
हम्म, हम्म. म्हणजे हे लग्नाच्या अगोदर हे तुम्ही करणार आणि समजा लग्न झालं आणि तुमच्या वाईफनं तुम्हाला असं हे करू दिलं नाही तर?
नाही नाही, असं नाही होणार. लग्नच असं करणार नाही. त्यामुळे तिला सांगतानाच आधी तसं सांगणार.
श्रीमंत झाले ना तर आई वडिलाला विसरून जातात मुलं.
गरीब घरातून वर आलेलो हे त्यामुळे आम्ही तर काय तसं नाही करणार.
हा, हा.
आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे.
हा. तुम्ही कुठून आलेले आहेत?
आम्ही आलोय इथं इथं सांगलीवरून आलोय.
हो का? तुम्ही फ्युचर मध्ये श्रीमंत झाला झाले तर तुम्ही काय करू शकशाल, काय करणार?
अंबानीला कामाला ठेवायचं किंवा पंतप्रधानांना कामाला ठेवायचं जरा स्वप्न आहे किंवा विचार आहे पुढचा.
हो.
नाहीतर डोनाल्ड तात्याला मग बोलवून घेतो भारतामध्ये कामाला मग.
हो का?
तर तिघा भाऊ अ, तीन फॉर्च्युनर काढणार.
हा.
पाच आमचे सध्या तर हेच.
हो का? तीन बंगले वगैरे घेणार.
एकत्र तीन, एक आहे ते तीन.
हा.
कंपनी, मोठी कंपनी.
हो का? विदेशामध्ये जाणार वगैरे. हो. अ, तुम्ही कुठून आलेले आहेत?
आम्ही इथंच नरेमध्ये राहतो.
हो का? फ्युचर मध्ये तुम्हाला अ, काय करायला आवडतं?
आता श्रीमंत झाल्यावर असं की प्रत्येक जण बोलतात की ते आई वडिलांना खुश ठेवू, आई वडिलांना सुखी ठेवू.
हा. हा.
पण आपण एक विचार केला पाहिजे की फक्त श्रीमंत झाला तरच तुम्ही आई वडिलांना खुश ठेवणार का?
हम्म, हम्म.
आई वडिलांना खुश ठेवायला श्रीमंत व्हायची गरज नसते आपल्याला.
हा.
आपण अं, ज्या वातावरणात राहतो जिथं तिथं आपण बघतो की अं, लोकांना श्रीमंत झालो की घमंड येतो की ते फक्त पैशा पैशावरच रा- अं, हे करतात, पैसे पैसे सगळं ना परिवाराकडे लक्ष देतात ना समाजाकडे लक्ष देतात.
हा, हा.
समाजात आपली फक्त एक अं, जी फेक इमेज आहे ती ठेवायची असते की माणसाला जपून की मी मोठा आहे, मी असं आहे, तसं आहे.
हम्म, हम्म.
पण आपण तसं न करता की अं, एक चार गोल पैसे कमी कमाव पण आई वडिलांना कडे लक्ष द्या, आई वडिलांना खुश ठेवा.
हम्म.
असं मला वाटतं.
म्हणजे आई वडिलाला म्हणजे तुम्ही कधी विसरणारच नाही.
हा, विसरणार प्रश्नच येत नाही.
म्हणजे अं, पैशाचा घमंड आला.
पैसे आई वडील काही जर सकाळी पाच वाजता उठून अकरा वाजेपर्यंत रात्रीच्या काम करत असेल, तिची काही अपेक्षा नसते आपल्याकडून. तिने फक्त हे असतं की पोरगा खुश राहिला पाहिजे.
हम्म.
आता समजा मला घरून फोन आला, अं, मी उचलला तर आई म्हणणार द्यावं लागा.
हम्म.
आता घरच्यासाठी आम्ही काय काय करू शकतो ते सर्व पूर्ण करू.
हम्म.
असं काही नाही की आयुष्यात आई वडिलांसाठी पूर्ण श्रीमंत झालं पाहिजे किंवा असं फ्युचर मध्ये मोठं झालं पाहिजे. त्यांना त्यांच्या अपेक्षा काही पूर्ण करण्यासाठी आपण आहे तिथून पण त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकतो.
हम्म. हम्म.
आणि घरच्यांचे काही लय असं काही अपेक्षा नसते त्यातून मुलाकडून, फक्त मुलगा खुश तर ते खुश.
हम्म. हम्म.
पण त्यांना बी त्यांच्या अपेक्षाच काही नसते एवढे लई,
तरी काय असतं एवढी
हा.
पण ते मुलांनी पण ते समजून घेतले पाहिजे. आणि आई वडील कधी ऑप्शनल म्हणून नसतेच.
हा हा.
आई वडील तर आपल्यामुळे सगळं करत असते ना, तर आपण त्यांना नाही काही दर्जा जाता आला आपल्याला आयुष्यात तरी कमीत कमी त्यांना जरी आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दोन हास्य, स्मित हास्य आपल्यासाठी खूप आहे आयुष्यात.
हम्म. हम्म.
सांगितलं ना तर त्याच्यामध्ये मायबापाच्या कधीच मुलाकडून अपेक्षा नसतात.
हा.
त्यांना एवढंच वाटतं की आपण जे सोसलं ना ते आपल्या मुलांना सोसलं नाही पाहिजे. आपलं मुलं आपलं तसं आपण जसं जगलो तसं तो नाही जगला पाहिजे.
हम्म.
त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करत पण आपल्याला सांगत असतात की असं करा तुम्ही, तसं करा तुम्ही, असं हे सर्व काही गोष्टी.
हम्म.